या आशियाई सुवर्ण पदक विजेते, त्याचबरोबर मान अभिमान फाउंडेशनचे निवड समितीचे अध्यक्ष विनोदजी कदम सर, या आणि सर्व या मान अभिमान फाउंडेशनची वती, त्याचबरोबर कालीरमण फाउंडेशनचे या राष्ट्रीय पुरस्कार या निमित्तानं त्यांचं हार्दिक त्याचबरोबर सर्व मान्यवरांचं आजच्या कार्यक्रमाचे अतिथी सन्माननीय पैलवान मामा पाटील यांचं या ठिकाणी अतिथी म्हणून या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होईल. त्याचबरोबर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त केसरी पैलवान दीनानाथ व अण्णासाहेब यांचं देखील पुण्यात व्यासपीठावर आगमन होईल. त्यानंतर विकास रेल्वेचे विद्यमान आमदार माननीय श्री शिंदे साहेब यांचे सुपुत्र निवाडे केसरी साहिल संजय शिंदे यांचं देखील या ठिकाणी पुण्यात व्यासपीठावर आगमन होईल. त्याचबरोबर हिंदकेसरी फकीरा केसरी उमेश गोरखसे वकील तथा मंगेश शिंदे, कालीरमण फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश कालीरमण साहेब यांचं देखील व्यासपीठावर थोड्याच वेळात आगमन होईल. त्याचबरोबर पुरस्काराचे मानकरी पुण्याचे जिल्ह्याचे उपस्थित या ठिकाणी रामकृष्ण सन्माननीय युवक मंत्री श्री हनुमान पाटील, त्याचबरोबर हॉकी क्षेत्राचे एक आपल्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून कोल्हापूर गाजवतात आणि चौथ्या सातारा कोल्हापूर चौथ्या भागात त्यांचा अभिमान वाटतो. ते आजच्या या कार्यक्रमाचे पुरस्कर्ते आहेत, मानकरी आहेत. विशेष अतिथी म्हणून त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेले सन्माननीय संजयजी पाटील काका यांचं देखील पुण्यात या ठिकाणी आगमन होईल. त्याचबरोबर सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सन्माननीय पैलवान संजय पाटील काका यांचे देखील या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होईल. या सर्व मान्यवरांचं मी पुण्यात व्यासपीठावर आगमन होत आहे. सभागृहाच्या बाहेर पुरस्काराचे मानकरी या कार्यक्रमाला लगेच सुरुवात.
त्यानंतर पुरस्काराचे मानकरी आहेत त्यांना त्याचबरोबर पाटील यांनी देखील आपण माईकवर जायचं आहे. त्यासोबतच संजय जगताप आपणास देखील विनंती आहे. त्याचबरोबर मुंबईतून या ठिकाणी पुरस्काराचे मानकरी वसंतरावजी पाटील आपल्याला देखील माईकवरती आमंत्रण अर्पण केलं. धन्यवाद.
खासदार डॉक्टर
विविध कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले, त्याचबरोबर या सबंध भारत देशाच्या या विविध कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले सर्व राष्ट्रीय खेळाडू, राज्यस्तरावरचे असणारे खेळाडू, यासोबतच कालीरमण फाउंडेशन भारत आणि मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित असलेल्या या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. या कराड सारख्या या क्रीडा नगरीमध्ये, या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या क्रीडा नगरीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्वच या खेळाडूंचा, त्याचबरोबर त्यांच्या समवेत उपस्थित असलेले त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे पालकवर्ग, त्यांचे नातेवाईक, त्यांचा परिवार, आपल्या सर्वांचंच मी या ठिकाणी कालीरमण फाउंडेशन भारत आणि मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या वतीनं आलेल्या सर्वच पुरस्कार्थींचं आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेल्या आमंत्रित निमंत्रितांचं मनपूर्वक मनस्वी सहर्ष स्वागत करतो. आज खरं तर हॉकी लिजंड पद्मभूषण मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस म्हणून अवघ्या भारत देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि त्यापैकीच आजचा हा दिवस एक विशेष खेळाडूंना एक प्रोत्साहन मिळावं, एक विशेष स्तरावर प्राधान्य मिळावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालात. आपल्या या क्रीडा क्षेत्रामध्ये एक वेगळं असामान्य असं कर्तृत्व, नेतृत्व आपण निर्माण केलं आणि त्याची दखल घेऊन या ठिकाणी कालीरमण फाउंडेशन भारत आणि मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या वतीनं दिला जाणारा हा राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार या विविध पुरस्कारांना आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. याचा अभिमान देखील तुम्हा सर्वांना वाटतोय आणि याच निमित्तानं खरं तर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्व उपस्थितांचा मी पुन्हा एकदा संयोजकांच्या वतीनं मनपूर्वक मनस्वी सहर्ष स्वागत करतोय. आपण सर्वजण बसून घ्यायचं आहे. हॉलच्या बाहेर पुन्हा एकदा बसल्यानंतर कृपया या ठिकाणी या व्ही I P room मध्ये आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये ते व्यासपीठावर विराजमान होतील. या पुरस्काराचे मानकरी त्यामुळं त्यांच्या आसनस्थाची जी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.